गुरुचरित्र पारायण हे फक्त एक वाचन नसून गुरुकृपेचा दरवाजा उघडण्याचा मार्ग आहे. प्रत्येक अध्यायात दत्तावतारांचे चरित्र, त्यांची कृपा, साधकांच्या मनातील शंका, दुःख आणि संकटे कशी निवळतात याचं सुंदर दर्शन घडतं. पारायण म्हणजे मन स्थिर करण्याची प्रक्रिया. फक्त शब्द वाचायचे नसतात, तर त्यातील अर्थ अंतःकरणात उतरवायचा असतो. श्रद्धा जिथे असते तिथे स्वतः गुरुनाथ आपली पावले टाकतात. शांत मनाने, नियमाने आणि विश्वासाने केलेले पारायण साधकाच्या जीवनातील अंतर्गत अंधार दूर करते. मनातील अविचार, भीती, असुरक्षितता, राग, द्वेष यांचा नाश होतो. ज्या ठिकाणी आकर्षण, मोह आणि दैनंदिन वेदना असतात, तिथे गुरुचरणांची स्मृती शांत औषधासारखी कार्य करते. संकटे नाहीशी झाली नाहीत तरी ती कमकुवत होतात आणि आपण मजबूत होतो. हेच गुरुचरित्राचे खरे वरदान. गुरुकृपा ही नेहमीच असते, पण पारायणामुळे मन त्या कृपेचे पात्र होते. गुरुनाथांच्या लीलांचा स्मरण होत राहिलं की जीवावरचा भार हळूहळूशू हलका होतो. जीवनात असलेले कठीण टप्पे सुसह्य होतात आणि भक्ताच्या पावलांना गुरूंचे मार्गदर्शन मिळते. गुरुचरित्र पारायण हे श्री नृसिंह सरस्वती दत्तगुरूंच्या कृपेचा मार्ग आहे. योग्य नियम, श्रद्धा आणि भक्तीने पारायण केल्यास जीवनात शांतता, समृद्धी आणि गुरुकृपा लाभते. श्री गुरुदेव दत्त.